गोंदिया जिल्ह्यातील Arjuni मोरगाव तालुक्यात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. Kanhargaon Wadegaon Station परिसरामध्ये अवघ्या 14 वर्षाचा आर्यन प्रमोद शहारे याचा इटियाडोह धरणाच्या मुख्य कालव्यात बुडून दुर्दैवी अंत झालाय. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली आहे. ही घटना 4 एप्रिल 2025 शुक्रवार रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास घडली. आर्यन आपल्या एका मित्रासोबत गावाजवळून जाणाऱ्या इटियाडोह धरणाच्या कालव्यात अंघोळीसाठी गेला होता. कालव्यातील पाण्याचा जोरदार प्रवाह असताना देखील दोघे अंघोळीला उतरले. मात्र काही क्षणातच आर्यन पाण्याच्या जोरात वाहून गेलाय. सोबत असलेल्या मित्रानं त्याला वाचवण्यासाठी आटाकोट प्रयत्न केलाय, मात्र त्याला यश आले नाही. आर्यनचा आवाजही काही क्षणातच बंद झाला आणि कालव्याच्या प्रवाहात तो हरवलाय. गावकऱ्यांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली, मात्र संध्याकाळपर्यंत काहीच थांग पत्ता लागला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी शनिवारी सकाळी 9 वाजता आर्यनचा मृतदेह इसापूर इटखेडा गावाजवळ घटनास्थळापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर कालव्यात सापडलाय. हा क्षण उपस्थित सर्वांच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरलाय. मृतदेह तातडीनं ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलाय. एका कोवळ्या जीवाच्या अशा अचानक आणि अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण गाव शोकमग्न झालाय. शाळा, शिक्षक वर्ग, मित्रमंडळी आणि ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची नोंद Arjuni मोरगाव पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Garja Maharashtra 24 news करिता प्रशांत उके, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.